एवढ्या पावसात कोण, मी सगळीकडे बघितलं पण तुमचा भारी आहे बाबा हे दांडिया. माणूस पण तुमचा भारी आहे, दाढीवाला आहे आणि शिंदे आहे शिंदे.
घणसोलीतील श्री गुरुदत्त सार्वजनिक उत्सव मंडळ, शिवाई युवा प्रतिष्ठान आणि सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने दांडिया गरबा जल्लोषाचं आयोजन मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. भर पावसातही नागरिकांनी दांडियाचा मनसोक्त आनंद घेतला. रंगीबेरंगी पोशाख, ढोल ताशांच्या गजरात तरुणाईने पावसाला न जुमानता गरबा खेळून वातावरण भारावून टाकलं. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आयोजक सौरभ शिंदे यांचं कौतुक करत खास शब्द उच्चारले.
सौरभ शिंदे फाउंडेशन जोरात आहे आणि एवढा उत्साह कुठं पाहिलाच नाही मी. पाऊस वरून राजा बरसतोय. एवढ्या पावसात देखील तुमचा उत्साह कमी झाला नाही, उलट वाढलाय. त्यामुळे तुम्हाला एवढ्या पावसात तुम्ही आपला सण उत्सव साजरा करताय ना, तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे. खरं म्हणजे एवढ्या पावसात कोण, मी सगळीकडे बघितलं पण तुमचा भारी आहे बाबा हे दांडिया. माणूस पण तुमचा भारी आहे, दाढीवाला आहे आणि शिंदे आहे शिंदे.
क्या बात.
शिंदे आहे ना, आणि म्हणून शिंदे चांगले लोक असतात, सज्जन असतात.
अर्धे लोक कमी झाले तरी मैदान फुल आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. येणाऱ्या दसऱ्याच्या पण शुभेच्छा आपल्याला, दिवाळीच्या पण शुभेच्छा. आपले सण उत्सव संस्कृती परंपरा तुमच्या सगळ्यांच्यामुळे पुढे जाते. आणि म्हणून सौरभ शिंदे आणि त्यांच्या टीमचं मनापासून अभिनंदन करत असताना तुम्ही जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद सगळ्यांना. क्लस्टरच्या माध्यमातून इथं पुनर्विकास होईल, सगळ्यांना घरं मिळतील, घरांचं स्वप्न साकार होईल असा शब्द मी देतो, कारण क्लस्टर योजना माझ्याकडेच आहे गृहनिर्माण मंत्री म्हणून.
एकंदरीत नवरात्रीमध्ये सगळ्या लोकांमध्ये नवचैतन्य होण्याकरता रास गरबा हा पूर्वीपासून मुंबईला असल्यापासून आम्ही अनेक कार्यक्रम राबवतो. दांडिया असेल, गरबा असेल, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असेल, दहीहंडी असेल. कारण तरुण आणि युवकामध्ये तसेच बऱ्याच लोकांमध्ये एक संघपणे उत्साह वाढतो. एक संघामध्ये ते काम सगळ्या कार्यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतात. एकजूट ठेवण्याकरता हे उत्सव राबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जेणेकरून सगळे युवा असतील, तरुण असतील, तरुणी असतील, सगळे ते कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे काम करून त्या समाजाची सेवा करतात.
सौरभ फाउंडेशनच्या
अजून भरपूर कार्य बाकी आहे, ही आता सुरुवात आहे. कारण सांस्कृतिक तसेच वैद्यकीय वगैरे अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा आहे. आमच्या इकडे राजकारण कमी आणि सामाजिक कार्य जास्त हा आम्ही एक वसा उचललेला आहे आणि त्यानुसार काम करत आहे.
सौरभ शिंदे यांच्या फाउंडेशनचा ह्या तिसऱ्या वर्षाचा कार्यक्रम होत आहे आणि तुम्ही बघू शकता या किती लोक जमा झाले आणि त्यांचा सपोर्ट आम्हाला खूप चांगल्यापैकी भेटलाय. आणि या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब यांना पण आम्हाला भेट दिली, आम्हाला खूप आनंद वाटला. असंच आम्हाला सपोर्ट करत राहा पुढे पण आणि आम्ही असंच तुमच्यासाठी चांगला कार्यक्रम ऑर्गनाईज करू.
या उपक्रमाचं हे तिसरं वर्ष असून दहीहंडीपासून गरब्यापर्यंत विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन सौरभ शिंदे फाउंडेशनकडून सातत्याने होत आहे.